जळगाव लोकसभेचे उमेदवार करण पवार यांनी आज माजी उपमहापौर अनिल वाणी, युवासेना जिल्हाप्रमुख विशाल वाणी, सामाजिक कार्यकर्ते चेतन वाणी यांच्या घरी भेट दिली असून वाणी कुटुंबियांचे आशीर्वाद घेतले आहे. याप्रसंगी ढोलताशांच्या गजरात करणदादा पवार यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीने ऑक्शन करत स्वागत करण्यात आले. याप्रसंगी माजी उपमहापौर अनिल वाणी, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, महानगर प्रमुख शरद तायडे, अल्पसंख्याक आघाडी प्रमुख जाकीर पठाण, खालिद बागवान, उपमहानगर प्रमुख मानसिंग सोनवणे, प्रशांत सुरडकर, युवासेना जिल्हाप्रमुख पियुष गांधी, उपजिल्हाप्रमुख विशाल वाणी, सामाजिक कार्यकर्ते चेतन वाणी, महानगर प्रमुख अमोल मोरे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. तुम्ही भेटीगाठी घेतायत सध्या.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जळगाव शहरात प्रथमच त्या ठिकाणी आगमन झाल्यावर मी प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊन, गणपतीचं दर्शन घेऊन आणि महादेवाचं दर्शन घेऊन या ठिकाणी पहिल्याच दिवशी भेटीगाठींना सुरुवात केली. तालुक्याचे ठिकाण माझे त्या ठिकाणी भेटीगाठी संपलेले आहेत. आजपासून जळगाव शहरात भेटीगाठी आम्ही सुरू केलेले आहेत. परंतु भेटीगाठी म्हणजे मला या निवडणुकीत आपला आशीर्वाद मिळावा यासाठी विनंती करणे हे मी त्या ठिकाणी समजतो. परंतु काय उत्साह लोकांमध्ये बघायला जो मिळतोय, प्रत्येक ठिकाणी जा, फटाक्यांनी स्वागत, शाल, हार, बुके देऊन त्या ठिकाणी लोक स्वागत आणि सत्कार त्या ठिकाणी करताय. तर विनंती करायला जाण्यापेक्षा लोक सांगताय की तुम्ही ही निवडणूक लढण्याची जी धाडस दाखवलंय आणि स्वाभिमान जो जपलाय त्याचा आम्हाला आनंद आहे, आमचा आशीर्वाद तुम्हाला नक्की आहे. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी ऐकायला मिळत आहे आणि अजून बळ निवडणुकीचं लढण्यासाठी त्या ठिकाणी आत्मविश्वास वाढवण्याचं काम लोकांच्या माध्यमातून होताना दिसतंय.
दादा, भारतीय जनता पार्टीचं मोठं आव्हान असणार आहे. गिरीश महाजन म्हणतायत की जळगाव लोकसभा असेल, रावेर लोकसभा असेल, या जागा आम्ही पाच लाखापेक्षा जास्त लीडने जिंकू.
हो, मला बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिल्या. सोशल मीडियावर त्यांच्या ह्या वक्तव्यावर खाली देखील वाचायला मिळतंय की स्ट्रॉ पोल जे त्यांच्या माध्यमातून सोडले जात आहेत त्याला मला बऱ्याच तरुण मित्रांनी दाखवलं की चौदा चौदा पंधरा पंधरा हजार मतं मला त्या स्ट्रॉ पोलवर मला मिळालेत आणि तीन आणि चार हजार मतं ते भाजपच्या उमेदवाराला मिळालेत. तर लोकांचं म्हणणं असं आहे की पहिले तिथे पाच हजार पूर्ण करा, मग पाच लाखाच्या गोष्टी.
ते म्हणतायत की उबाठाचा फपुटा होणार.
त्यांच्याकडे आज सत्ता आहे, ती फार मोठी लोकं आहेत, ते कुणाला काही बोलू शकतात, त्याच्यावर आम्ही काही त्यांना उत्तर देऊ शकत नाही.
दादा दादा तीन तीन मंत्री आहेत, त्यानंतर एकनाथ खडसे पण भारतीय जनता पार्टीमध्ये कमिंग बॅक करता आहेत, कसं पेलाल हे आव्हान तुम्ही?
मला असं वाटतं जेव्हा अशी मोठी शक्ती एकतर्फी असते तेव्हा जनता एखाद्या उमेदवाराला डोक्यावर घेते आणि हे स्वागत, सत्कार, लोकांचा आशीर्वाद, लोकांचं जे प्रेम बघतोय मी आणि लोक जे पाठ थोपटताय की कुणाचा तरी सामान्य माणसाचा आवाज म्हणून तुम्ही जे पुढे आला आहात त्याच्यात सामान्य माणूस आणि जनता पाठीशी दिसते, त्याच्यामुळे लढाईची हिंमत आम्ही ठेवतोय.
उन्मेष पाटलांनी स्वतः उमेदवारी करायला पाहिजे होती, तुम्हाला एक त्यांनी उमेदवारीसाठी पुढे गेले.
असं आहे, कोणी कोणाला सांगून किंवा कोणी कोणाच्या याच्याने उमेदवारी करत नसतं आणि या निवडणुकीचा एक पैलू नाही, अनेक पैलू उलगडणे ह्या निवडणुकीचे गरजेचे नाही आहेत मला असं वाटतं. परंतु असे काही आरोप करून जर कोणाला या निवडणुकीचे किंवा झालेल्या घटनांचे काही पैलू उघडकीस आणणार आणायची इच्छा असेल तर त्याचा आमचा नाईलाज होईल. परंतु माझी काही निवडणुकीच्या व्यतिरिक्त आता मागे काय झालं याच्यावर काही भाष्य करायची इच्छा नाही, परंतु असा कुठलाही त्यामध्ये प्रकार नाही.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.